बाळापुर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रिठे यांच्यासह दोघे जणांवर लाचलुचपत विभागाची कारवाई. बाळापुर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षकांसह बाळापूर न्यायालयातील एका क्लार्कला नव्वद हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. याशिवाय एका हॉटेल चालकालाही एसीबीने अटक केली आहे.
अकोल्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने बाळापूर शहरात ही कारवाई केली. समाधान रिठे असं लाचखोर सहाय्यक पोलीस निरीक्षकाचं नाव आहे. तर बाळापूर न्यायालयातील कार्यकर्ता असलेला लाचखोर क्लार्क गोवर्धन कपले आणि ऋतुराज हॉटेलचा संचालक सदानंद कांबेकर हे अटकेत आहेत. दरम्यान फसवणुकीच्या गुन्ह्यात आरोपीला मदत करण्यासाठी तब्बल दीड लाख रुपयांची लाचेची मागणी केली होती. तडजोडी अंती नव्वद हजार रुपयांची लाचेची रक्कम ठरली होती. मात्र तक्रारदाराला लाच देण्याचं मान्य नसल्याने अकोला एसीबीकडे तक्रार केली होती. त्यानंतर पडताळणी करून तिघांनाही लाच घेताना अटक करण्यात आली. तिघांनी आता अकोल्याच्या एसीबी कार्यालयात आणण्यात आलं असून अधिक तपास अकोला एसीबी युनिटचे प्रमुख मिलिंद कुमार बहाकार करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.